नाशिकपासून अवघ्या चौदा किलोमीटर अंतरावरती वसलेलं गाव पिंपरी सय्यद. इथली जमीन म्हणजे जणू द्राक्षाचं माहेरघरच. भगूरजवळील नाणेगाव इथे नऊ फेब्रुवारी एकोणीसशे सत्तर रोजी फकीरा शिवराम ढिकले आणि मंजुळाबाई या दाम्पत्याला प्रथम पुत्ररत्न प्राप्त झालं. मुलाचं नाव धार्मिक वृत्तीच्या या मातापित्याने ठेवलं दत्तात्रय. दत्तात्रय पाठोपाठ ढिकले दाम्पत्यास आणखी एक मुलगा आणि दोन मुली झाल्या. अवघ्या पंधरा रुपये दरमहा पगाराची नोकरी करणाऱ्या फकीरारावांनी संसाराचा गाडा चालवण्यासाठी वडिलोपार्जित पाच पैकी दीड एकर शेती करण्याचा निर्णय घेतला. इकडे दत्तात्रय शाळेत जाऊ लागला. पिंपरी सय्यद येथील नूतन माध्यमिक विद्यालयामध्ये दहाव्या इयत्तेपर्यंत शिक्षण झाल्यानंतर दत्तात्रयने इलेक्ट्रिशियन शाखेमध्ये I T I पूर्ण केला. वडिलांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने या युवकाने दोन वर्ष नोकरी देखील केली. परंतु तिथे या कल्पक तरुणाचं मन काही रमेना. शेती करून आपण अनेकांना रोजगार देऊ शकतो, मग आपण का बरं नोकरी करायची या जाणीवेने तीव्र स्वरूप धारण केलं आणि दत्तात्रय ढिकले यांनी नोकरीला चक्क रामराम ठोकला. वडिलांनी लावलेली एक एकर थॉम्सन द्राक्षाची बाग सांभाळत असताना दत्तात्रय टोमॅटो, भोपळा, कारली, वांगी यासारख्या भाजीपाल्याची शेती करू लागले. रासायनिक खताच्या वापरानं सुरुवातीला उत्पन्न मिळालं तरी जमिनीचा पोत मात्र खराब होऊन दीर्घकाळ नुकसान सोसावं लागतं हे या चाणाक्ष युवकानं हेरलं. यावेळी गांडूळ खताची निर्मिती करून कमी खर्चामध्ये गांडूळ शेती करण्याचा निर्णय ढिकले यांनी घेतला. निमित्त होतं दूरदर्शनवरती शेती मालिकेमध्ये गांडूळ खत निर्मितीचा कार्यक्रम पाहणं.
माझ्या डोक्यामध्ये सेंद्रिय शेतीची कल्पना सुचण्याच्या पूर्वीच मला असं वाटायचं की रसायनांनी फार मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळेल, परंतु तसं कधीच घडलं नाही. रसायनं वापरत वापरता वापरता माझ्या शेतीचा पोत अगदी निकस पड झाला आणि झाडाच्या बुंद्याजवळ असूनसुद्धा झाडाला प खाता आलं नाही. म्हणजे त्याची क्रिया अपटेक करण्याची क्रिया आहे ती मंदावली. झाडाचा जमिनीचा पी एच फार वाढला गेला. त्याच्यामुळे इतका काही दुष्परिणाम झाला की माझ्या झाडांचं सुद्धा आयुष्य कमी होऊन गेलं, उत्पादन खर्च वाढला. त्याच्यामुळं मी शेवटचा एक विचार केला तर आता याच्यावरती उपाययोजना काय करायची, तर त्याच्यामध्ये मी दूरदर्शनवरचे कार्यक्रम बघू लागलो. त्याच्यानंतर मला ॲग्रोवन माध्यम आलं मध्यंतरी, त्या ॲग्रोवनच्या माध्यमातून सुद्धा मी काही मालिका वाचल्या त्यांच्यावाल्या. त्याच्यामधनं मला मिळालं का गांडूळ खत, गांडूळ खत हा सगळा विषय त्याच्या माझ्या डोक्यामध्ये घुसला आणि मी गांडूळ खताच्या शोधात लागलो का गांडूळ खत उपलब्ध करून आपल्या शेतात वापरूया. परंतु प्रश्न असा उद्भवला का गांडूळ खत निर्मिती करणारं आमच्या एरियामध्ये कोणी नसल्यामुळे मला गांडूळ खतसुद्धा उपलब्ध होऊ शकलं नाही आणि माझा अपेक्षाभंग झाला. त्याच नंतर मी विचार केला का जर गांडूळ खत उपलब्धच करायचं असेल, खरोखर आपल्या शेताला द्यायचं असेल तर आपण आपल्या शेतावरतीच प्रकल्प टाकूया आणि प्रकल्पाची स उभारणी केली. एक मंथली का आठ टन कॅपॅसिटीचा मी चार बेडचा प्रकल्प उभा केला आणि या प्रकल्पाच्या खत निर्मितीतून शेतात खताचा वापर चालू केला आणि हा वापर ज्यावेळेस मी करू लागलो त्यावेळेस माझ्या शेताची सुद्धा प्रगती होत गेली, जमिनीचा पी एच सुधारत गेला आणि येणारं उत्पादन अगदी चविष्ट, गोड आणि टिकाऊ असं उत्पादन मला मिळू लागलं.
दत्तात्रय यांनी गांडूळ खताची हर तऱ्हेने माहिती मिळवण्याचा जणू ध्यासच घेतला. परंतु गांडूळ खत काही लवकर उपलब्ध होत नाही हे पाहून त्यांनी स्वतःच स्वतःच्या शेतामध्ये पंचेचाळीस दिवसामध्ये आठ टन क्षमतेचं गांडूळ खत निघेल असा प्रकल्प उभारला. स्वतःच्या शेतामध्ये हे खत वापरून अक्षरशः चमत्कार झाल्याप्रमाणे येणारं पीक पाहून दत्तात्रय यांनी उरलेलं खत हे सरळ स्वतःच्या शेतकरी मित्रांना वाटून टाकलं.
गांडुळाच्या अनेक जाती असल्यामुळे मग कोणती जात वापरावी यासाठी या गोष्टीच्या बाबतीत मी संभ्रमात होतो. तर सरांनी मला युट्रिलस युजेनी ही जी जात आहे ही उत्कृष्ट असल्याचं सांगितलं आणि मी ती जात माझ्या प्रोजेक्टमध्ये गांडूळ खताच्या प्रोजेक्टमध्ये वापरल्यानंतर मला गांडूळ खताचं भरपूर उत्पादन तयार झालं आणि आज मी माझ्या क्षेत्रामध्ये त्या गांडूळ खताचा वापर करत आहे.
दत्तात्रय ढिकले यांच्या कल्पकतेमुळे दूरदर्शनवरती त्यांच्या मुलाखती होऊ लागल्या. कृषी विद्यापीठाचे विद्यार्थी, अधिकारी, शेतकरी वर्ग, संशोधक, अक्षरशः परराज्यातील पाहणी पथकं हे खास अभ्यासासाठी पिंपरी सय्यद येथील दीपज्योती फार्मवरती गर्दी करू लागले. आतापर्यंत दत्तात्रय ढिकले यांनी निष्काम भावना जोपासत दोनशे पासष्ट गांडूळ खत युनिट उभारून दिलीत, तर साडेसहा हजाराच्या वर शेतकऱ्यांनी त्यांच्या या प्रकल्पाला भेटी दिल्या आहेत.
या झंझावातावरती आरूढ झालेल्या दत्तात्रय ढिकले यांच्या वैयक्तिक आयुष्यात मात्र विलक्षण दुःखाचा काळ आला. पत्नी कल्पना ढिकले यांचं अल्पशा आजाराचं निमित्त होऊन दुःखद निधन झालं. दोन मुलींना मागे ठेवून कल्पनाताई या निघून गेल्या. या धक्क्यानं दत्तात्रय ढिकले यांना हादराच बसला. तोच वडील आणि काका हे देखील जगातून निघून गेले. या काळामध्ये खचलेल्या मनस्थितीत असलेल्या दत्तात्रय ढिकले यांचा शेतकऱ्यांशी संपर्क हा काही काळ खंडित झाला. परंतु दुःखातून सावरून नव्या जिद्दीने परिस्थितीवरती स्वार होणाऱ्या शेतकऱ्याचं रक्त अंगामध्ये सळसळत असल्याने त्यांनी नव्याने उभं राहायचं ठरवलं. दत्तात्रय ढिकले यांनी गांडूळ खत निर्मिती प्रकल्पाचा चहूबाजूंनी अभ्यास करून या क्षेत्रामध्ये परिपूर्ण ज्ञान मिळवलं.
पूर्वी ज्या सेंद्रिय पद्धतीनं शेती करत होते, पारंपरिक पद्धतीने शेती करत होते, ती पद्धत आता बदलत चाललेली आहे आणि रासायनिक खतांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर केल्यामुळं शेतीची क्षमता जी आहे ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे, उत्पन्न कमी होत चाललेलं आहे. आणि उत्पादन जर वाढवायचं जर असेल तर शेतीमध्ये दत्तात्रय ढिकले यांनी फार चांगला प्रयोग स्वतःच्या शेतीवर अगोदर केला. त्याच्यातलं फल मी पाहिलं, तपासलं आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे जे जे आपणाशी ठावे ते इतराशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. त्याप्रमाणे दत्तात्रय ढिकलेंनी स्वतःच्या शेतात जो प्रयोग केला गांडूळ शेतीचा, तो प्रयोगाचं अनुकरण अनेकांनी करावं.
पर्यावरणाशी काम करत असताना माझं आणि माझे मित्र श्री दत्तात्रय ढिकले यांचा परिचय झाला आणि गांडुळांचं किती महत्त्व आहे हे मी जाणून आहे, कारण की खड्डे करत असताना काही ठिकाणी कसे गांडूळ निघतात, परत त्यांना प-, खड्डे करताना व्यवस्थित जपून परत त्या मातीत कसं सोडायचं. आणि मी हे प्रत्यक्ष अनुभवलं आहे की जिथे गांडूळ मला खड्डे करताना, अं, म्हणजे लागलेत अशा ठिकाणी हमखास त्या वृक्षाची चांगली वाढ झाली आहे.
गांडूळ खत निर्मिती प्रकल्पामध्ये एक मोठी समस्या असते, ती म्हणजे रात्रीचा पाऊस सुरू असताना गांडुळांनी प्रकल्पातून निघून जाण्याची. एका रात्री बॅटरी घेऊन ऐन पावसामध्ये प्रकल्प पाहत असलेल्या दत्तात्रय ढिकले यांना लक्षात आलं की बॅटरीच्या प्रकाश झोतामुळे बाहेर येणारे गांडूळ हे परत बेडमध्ये जातात. मग त्यांनी पावसाळी रात्री प्रकल्पातून गांडूळ बाहेर जाऊ नयेत म्हणून बेडच्या बाहेर तीस वॅट क्षमतेचा बल्ब लावला आणि योग्य तो परिणाम साधला.
अगदी विदेशात सुद्धा या उपायाचं फार कौतुक झालं. दुसरा एक शोध म्हणजे खत प्रकल्पातील वाढती उष्मा गांडुळांच्या आरोग्याला घातक असते. त्यातून गांडुळांना नवजीवन दिलं ते दत्तात्रय ढिकले यांच्यातील संशोधकाच्या जिज्ञासेने. त्यांनी बनवलेल्या सच्छिद्र पीव्हीसी ऑक्सिजन पाईप हे बेडमध्ये खताच्या मध्यामध्ये बसवण्याचा निर्णय घेतला. यामुळे खताच्या ढिगाऱ्याखाली देखील गांडूळ हे आरामात ताजा ऑक्सिजन घेऊ लागले. गांडुळांच्या विष्ठेप्रमाणेच मूत्राची उपयुक्तता लक्षात घेऊन दत्तात्रय यांनी व्हर्मी वॉश अर्थात गांडूळ पाणी युनिटची उभारणी केली. दत्तात्रय ढिकले यांच्या शेतामध्ये शरद सीडलेस, थॉम्सन, तासे गणेश द्राक्ष बहरले. जमिनीची प्रत आणि बाजारपेठेची मागणी अचूक पाहून द्राक्ष जातीमध्ये बदल केल्याने उत्पन्नात वाढ होऊन आर्थिक प्रगती आणि प्रतिष्ठा देखील वाढली.
करण्याचा सल्ला कृषी विभागानं दिलाय. या पार्श्वभूमीवर पेरणी, बियाणं, खतं याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत कृषी तज्ज्ञ दत्तात्रय ढिकले. ढिकले सर, आपलं स्वागत या कार्यक्रमामध्ये. सुरुवात आपण करूयात मान्सून पासून. मान्सूनला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग सुद्धा सुरू आहे. पण पेरणी करण्यापूर्वी शेतकऱ्यांनी कोणत्या गोष्टींची खबरदारी घ्यावी, काय सांगाल?
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता सध्याच पूर्व मोसमी पाऊस सुरुवात झालेली आहे आणि या पावसामध्ये आता आपण पेरणी किंवा इतर विविध पिकांची लागवड करण्याला सुरुवात करतो. परंतु आपल्याकडून एक काळजी घेतली जात नाही की आपण ज्यावेळेस पीक लागवड करतोय ती लागवड करण्यापूर्वी किंवा पेरणी करण्यापूर्वी आपण जमिनीच्या पोटामध्ये असलेली जी माती आहे त्या मातीमध्ये असलेले घटक भरपूर आपल्याला पीक उत्पादनामध्ये गरजेचे असतात आणि ही गरज ओळखून आपण मातीचं खरं म्हटलं तर माती परीक्षण केलं पाहिजे आणि त्या परीक्षण केल्यानंतर त्या मातीमध्ये कुठल्या प्रकारच्या अन्नद्रव्याची कमतरता आहे ही जाणून घेतली पाहिजे. ती तपासणी गरजेची आहे. तपासणीनुसारच आपल्या मातीमध्ये जे काही घटक कमी आहे, एनपीकेचा जो काही विषय कमी असेल.
बरोबर.
रासायनिक खताला पर्याय म्हणून त्यांनी गांडूळ खताची निर्मिती केली आणि त्या निर्मितीपासून गावाला खूप मोठा फायदा झाला. गावाला तर झाला झाला, पण या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना पण फायदा झाला. यांच्या या गांडूळ खतामुळं आमच्या इथं संस्थेमध्ये जे रासायनिक खत आहे, रासायनिक खताचं प्रमाण कमी होऊन त्या ठिकाणी गांडूळ खता गांडूळ खताची वाढ झाली आणि शेतकऱ्यांना त्यांच्या क्वालिटीमध्ये चांगला फायदा झाला, उत्पन्नामध्ये पण वाढ झाली.
लक्ष्मणासारख्या पाठीशी उभा राहणाऱ्या धाकटा भाऊ सुदाम ढिकले आणि परिवाराच्या पाठिंब्यामुळेच समाजाला आज आपण वेळ देऊ शकतोय अशी प्रांजळ कबुली दत्तात्रय ढिकले हे देतात. खचलेल्या अवस्थेतून देखील स्वतः उभं राहून हजारो शेतकऱ्यांसाठी दीपस्तंभ बनलेल्या दत्तात्रय ढिकले यांच्या प्रेरणेतून राज्यातच नव्हे तर अन्य राज्यात देखील गांडूळ प्रकल्प उभे राहत आहे. आज पुनर्विवाहानंतर मंगलाताई अर्थात पत्नी समवेत दोन मुली एक मुलगा असा संसार देखील दत्तात्रय ढिकले यांनी आनंदी केला आहे. कृषी प्रदर्शन, प्रशिक्षण कार्यशाळा अशा माध्यमातून ढिकले हे शेतकऱ्यांना गांडूळ खताच्या वापराचं महत्त्व पटवून देत आहेत.
अगदी शहरी लोकांना देखील पोर्टेबल युनिट उभारण्यासाठी ते प्रोत्साहित करतायत. सामाजिक उपक्रमांना प्रोत्साहन देणाऱ्या सुविचार क्लबनं देखील ढिकले यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप दिली आहे. हितचिंतक आणि शेतकरी बांधवांनी प्रोत्साहित केल्याने ढिकले यांनी गांडूळ खताच्या प्रकल्पाची इत्यंभूत माहिती देणारं पुस्तक प्रकाशित केलं. सेंद्रिय शेतीवरती आधारित त्यांचं आणखी एक पुस्तक लवकरच येत आहे. काळ्या भुईला श्वास देती गांडुळे, देवदूत तू तुला भुई कवटाळे, विष पिते ही अनाथ भुई, तेव्हा तूच तिला सांभाळे. हा मूलमंत्र जणू दत्तात्रय फकीरा ढिकले.